नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवली आहे एकदम खमंग खरपूस अशी चविष्ट अशी मटारची पुरी. ही पुरी तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा मुलांना डब्यात देऊ शकता. झटपट तयार होते आणि ही 2 दिवस छान टिकते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. MatarPuri बनवण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता पाणी घालून घेऊया. यामध्ये आपल्याला आता मटर घालून घ्यायचे आहे. पाण्याला छान उकळी आली की मटर घालून घ्यायचे आहेत. हे मटर आता आपण 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. 4 मिनिटं झालेली आहेत आणि मटर छान शिजले आहेत, त्याचा रंग सुद्धा खुलला आहे. मटरमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं गार होण्यासाठी ठेवलंय चाळणीमध्ये. हे गार झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. त्यामध्ये 5 मिरच्या घालते आहे, छान तिखट मिरच्या आहेत. 8-10 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. कोथिंबीरने खूप छान चव येते. याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बारीक करताना 2-3 चमचे पाणी घातलं तरी चालेल, त्याहून जास्त पाणी घालू नका. फार जास्त पातळ करायचं नाही आपल्याला, हे घट्टसरच असं बारीक करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धणेपूड, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये जेवढे मटार घेतले होते तेवढंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याला आता मिक्स करून घेऊया आणि याचा घट्टसर असा गोळा मळायचा आहे. बिलकुल पाणी यूज करायचं नाही, याचा घट्टसर गोळा मळायचा आहे. खूपच तुम्हाला वाटलं कोरडं झालेलं आहे पीठ तर 2-3 चमचे तुम्ही पाणी घालू शकता. पाणी याच्यामध्ये वरतून घातलं की पुरीची टेस्ट तेवढी भारी होत नाही, त्यामुळे पाणी शक्यतो जास्त घालू नका. आणि सगळ्या पुऱ्या अशाच मी लाटून घेतलेल्या आहेत. आता या तळून घेऊया. गरम तेलामध्ये एक पुरी सोडलेली आहे आणि ती अशी थोडीशी खाली प्रेस करत आपल्याला तळून घ्यायची आहे. मस्त टम्म फुगतात या पुऱ्या, सगळ्या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत आणि त्याला काढून घेते आहे मी. मस्त अशा पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. याला तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही ही पुरी तुम्ही खाऊ शकता. नुसती अशीच खायला सुद्धा ही खूप खमंग लागते. अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे. भरपूर असे मटर तुम्ही या हिवाळ्यामध्ये लहान मुलांना अशा पद्धतीने खाऊ घालू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून टाका. चला भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. Bye bye.